नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण केळी खराब होऊ नये म्हणून किंवा 8 दिवस केळी टिकवून ठेवण्यासाठी एक घरगुती असा कोणता उपाय करायचा किंवा कोणती trick वापरायची जेणेकरून केळी खराब होणार नाही, तर ती trick बघणार आहोत. आणि सगळ्याच आजच्या सगळ्या kitchen टिप आहेत त्या खूप जास्त युजफुल आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि इथे मी गाजराचे असे तुकडे केलेले आहेत. आधी तुम्हाला जे तुकडे दाखवले मी, तर त्यामध्ये काय झालेलं होतं की ते रात्रीचे गाजराचे तुकडे जर आपण तसेच ठेवले तर ते लगेचच सुकल्यासारखे होतात. म्हणजेच अशा प्रकारे आपण जर गाजर तोंडी लावण्यासाठी किंवा मग सॅलड म्हणून असं थोडंसं कट केलेलं असेल आणि त्यातलं काही उरलं असेल तर ते कसं ठेवायचं ते तुम्हाला सांगते. कारण कधीकधी छोटेसे जरी हे गाजराचे तुकडे असले तरी ते वाया जाऊ नये यासाठी किंवा फ्रेश राहावेत आणि ते पुन्हा आपल्याला दुसऱ्या दिवशी खाता यावे यासाठी एक सोप्या trick ने आपण त्याला ठेवू शकतो. तर बघा, इथे मी असे गाजराचे तुकडे तुम्हाला इथे कट करून दाखवलेत, कारण माझ्याकडे आता नव्हते. तर याला आपण काय करायचं आहे की अशा प्रकारे कट झालेले हे गाजराचे तुकडे जेवढे काही शिल्लक असतील तेवढे आपल्याला एका छोट्याशा वाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि त्या पाण्यामध्ये हे टाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून याचा फ्रेशनेस जसाच्या तसा राहतो, वाळल्यासारखे ते होत नाहीत आणि कडक अजिबात होत नाही. फ्रीजमध्ये तुम्ही त्याला तसंच जर ठेवलं तर ते कडक होतात किंवा तुम्ही जरी रूम टेम्परेचरला त्याला तसंच ठेवलं तर ते खाण्यायोग्य राहत नाहीत. त्यामुळे नंतर मग त्याला आपल्याला खावंसं पण वाटत नाही. त्यामुळे पाणी घ्यायचं वाटीमध्ये आणि यामध्ये काहीही टाकायचं नाही आहे, फक्त पाण्यामध्ये आपल्याला हे तुकडे असेच टाकून द्यायचेत. रूम टेम्परेचरला जरी तुम्ही हे ठेवले तरी पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला खाता येतील या पद्धतीचे ते राहतात. आणि मग फ्रीजमध्ये सुद्धा ही वाटी तुम्ही ठेवू शकता. तर या एका सोप्या trick ने आपल्याला किचनमधली भरपूर अशी बचत करता येते. म्हणजेच वाया जाणारे जे अन्नपदार्थ आहे तर ते आपण वाचवू शकतो आणि त्याचा वापर म्हणजेच पुन्हा एकदा आपण त्याला खाल्ले जाऊ शकतं ते. त्यामुळे एक सोपी अशी trick होती, तुमच्यासोबत शेअर केली. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये पडलेल्या रफ नोटबुक, म्हणजे अशा प्रकारचे नोटबुक असतात तर ते आपण तशाच जर ठेवून दिले तर त्याचा काही वापर होत नाही किंवा मग आपण त्याला तसंच विकून वगैरे टाकतो. पण तसं काही न करता जर आपण त्याचा वापर केला तर घरगुती आपल्याला वापरामध्ये त्याचा वापर खूप छान करता येतो किचनमध्ये. याचे जर आपण पेजेस असे फाडून घेतले आणि त्यामध्ये काय करायचं की आपण जेव्हा भाज्या वगैरे चिरतो किंवा गाजरं वगैरे त्याची साल वगैरे काढतो तर त्याची देठं किंवा टाकाऊ भाग जो असतो पोर्शन तो काय काय करतो की फेकूनच देतो डस्टबिनमध्ये. पण तो फेकण्या अगोदर जर कागदात गुंडाळून टाकला तर आपली डस्टबिन देखील खराब होत नाही, याचा वेगवेगळा स्मेल पसरत नाही आणि त्यामुळेच काय होतं की आपलं किचनसुद्धा स्वच्छ राहतं. वेळच्या वेळी जर आपल्याला ही असं सवय लागली, म्हणजे कांद्याचा पाचोळा असेल, दुधाची पिशवी असेल, अजून बऱ्याच काही वस्तू असतात, म्हणजेच मिरचीचे देठं किंवा मग लसणाचा पाचोळा, तर या सगळ्या वस्तू आपण अशा प्रकारे प्रत्येक वेळी एखाद्या कागदामध्ये गुंडाळून मग नंतर एखाद्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये टाकला तर आपली डस्टबिन व्यवस्थित राहते आणि कचरासुद्धा व्यवस्थित त्याची विल्हेवाट लागली जाते. त्यामुळे एक सोपी अशी आयडिया आहे आणि या पद्धतीने आपल्या घरात सगळ्यांच्याच घरामध्ये टाकाऊ असे नोटबुक असतातच, तर या नोटबुकचा वापरसुद्धा व्यवस्थित पद्धतीने आपल्याला करता येतो.
तर बघू शकता या बॅगमध्ये आपण कचरा भरला आहे, हे मात्र लगेचच लक्षात येत नाही. जर डायरेक्टली कचरा भरला असला तर बॅगसुद्धा खराब झाली असती आणि तीसुद्धा पुन्हा एकदा recycling ला जाणार असते. एखादी वापरलेली प्लास्टिक बॅग तर तीसुद्धा व्यवस्थित योग्य प्रकारे जाते, कारण ती आपण व्यवस्थित त्याची विल्हेवाट लावलेली असते त्यामुळे. तर पुढची आपली टीप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. अगदी पिकलेली जर केळी असेल आणि 5 ते 6 दिवस तुम्हाला अशीला अशीच टिकवून ठेवायची असेल तर काय करायचं आहे, एखाद्या भांड्यामध्ये, खोलगट भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाणी घेतलेल्या भांड्यामध्ये केळीचे जे देठं आहेत ना, तर ती देठं अशी बुडले जातील अशा पद्धतीने केळी ठेवायची आहे. बघू शकता जसा आहे तसा केळीचा घड तुम्ही यामध्ये ठेवू शकता. मोठ्या पातेल्यात देखील तुम्ही ही प्रोसेस करू शकता. पण इथे माझ्याकडे 2 केळी आहेत, त्यामुळे मी छोट्याशाच भांड्यामध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये हे व्यवस्थित ठेवून दिले, जेणेकरून या केळी अशाच 2-3 दिवसापर्यंतसुद्धा जशा आहेत तशाच राहतील, जास्तही पिकणार नाहीत आणि खराबसुद्धा होणार नाही, चिलट देखील होत नाहीत. अगदी व्यवस्थित जशाच्या तशा फ्रेश पण राहतात. आणि जर जास्त नाही पिकल्या किंवा खराब नाही झाल्या तर आपल्याला त्या खाता येतात वेळच्या वेळी. ही टिपसुद्धा खूप जास्त युजफुल आहे.
आजच्या सगळ्या टिप्सपैकी कोणती kitchen टिप
तुम्हाला जास्त आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मात्र मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा सगळा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.